Hanuman Jayanti Pujavidhi. Hanuman जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. बजरंगबलीसमोर उपवासाची शपथ घ्यावी. या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे घालणे शुभ असते. हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलीला अर्पण करा. हनुमान जयंती चैत्र पौर्णिमेला साजरी केली जाते. बजरंगबलीच्या भक्तीसाठी हा दिवस खूप खास आहे. यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये हनुमान जयंती कधी आहे, चला तर जाणून घेऊया. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमानजींची जयंती साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला. हनुमानाचे खऱ्या मनाने स्मरण केले तर प्रत्येक संकटात भक्तांचे ते रक्षण करतात. यंदा भगवान हनुमानाची जयंती तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. विशेष म्हणजे जेव्हा हनुमान जयंती मंगळवारी किंवा शनिवारी येते तेव्हा तिचे महत्त्व अनेक पटींनी वाढते. हे दोन्ही दिवस बजरंगबलीला समर्पित आहेत. या दिवशी हनुमानजींची विशेष आकर्षक सजावट, सुंदरकांड पठण, भजन, व्रत, दान, कीर्तन हे केले जाते. पंचांगानुसार चैत्र पौर्णिमा तिथी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजून अठरा वाजता समाप्त होईल. हनुमान पूजेची वेळ सकाळी नऊ वाजून तीन मिनिट ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न अठ्ठावन्न मिनिट. या महत्त्वाच्या दिवशी घरात चपाती किंवा भाकरी बनवू नका. चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलीचा आवडता प्रसाद गूळ हरभरा यांचा समावेश करा. बुंदीचे लाडूही अर्पण करता येतात. यानंतर सात वेळा हनुमान चालिसाचे पठण करा. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी घरात रामायण पठण करणे उत्तम मानले जाते. आरतीनंतर आपल्या क्षमतेनुसार कपडे, अन्न आणि पैसे गरजूंना दान करा. हनुमान जयंतीच्या दिवशी केले जाणारे हे काही उपाय. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला गुलाबाच्या फुलांमध्ये केवडा अर्पण करा. यामुळे हनुमान पटकन प्रसन्न होतात, तसेच नोकरीत येणारे अडथळे दूर होतात. जर तुम्ही दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुपात सिंदूर मिसळून हनुमानजींना लावा, त्यातून आरोग्य लाभ मिळतो. व्यवसाय वाढवण्यासाठीही हनुमान जयंतीला बजरंगबलीला सिंदूर अर्पण करा. हनुमान जयंतीला मंदिराच्या छतावर लाल ध्वज लावणे शुभ असते. यामुळे अचानक येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळते. आर्थिक सम आर्थिक समृद्धीसाठी हनुमान जयंतीच्या दिवशी पांढऱ्या कागदावर सिंदूर लावून स्वस्तिक बनवा आणि आधी हनुमानजींना अर्पण करा आणि नंतर ते आपल्या तिजोरीत ठेवा.